सकाळी थोडीशी इडली बनवलेली होती आणि तेरा चौदा इडल्या बनवल्या होत्या सकाळी. आणि सुमित म्हणे ना संध्याकाळी अप्पे खायचे, तर हे बघा अप्पे केले, हे दोन तीन भांडे केले, सात सात यांचे अप्पे. आणि उत्तप्पा करायचा आहे, त्यामुळं मग मी इथं बटाट्याची चटणी बनवू राहिले. हे बघा, आणि एवढं पीठ बाकी आहे ना, तर याच्यात आता काही डोसे करते आणि काही उत्तप्पे करते खायला. तर हे बघा बटाट्याची चटणी अशी बनवलेली आहे. आता लगेच इकडच्या साईडला तवा ठेवून आणि पहिले उत्तप्पे करते किंवा मग डोसे करून घेते पहिले. हां, पप्पांना विचार तुम्ही खाणार का लगेच, मग डोसे करते आणि मग गरम गरम खायला बसले का लगेच उत्तप्पे पण करते, म्हणजे मग झालं. आणि सुमित आणि ते ना नाशिकला गेलेले होते, त्याच्या पप्पांना ना बँकेत थोडंसं काम होतं आणि सुमितला पण नेलं होतं त्यांनी. तर मग त्यांनी ही भेळ कुठून आणली सुमित तुम्ही?
सानपची भेळ आणली.
हा का, द्वारकावरून का?
हम्म. हम्म.
तर हे बघा मग
द्वारकावरून नाही, आपल्या इकडून स्तंभावरून.
स्तंभावरून.
हम्म.
हां, तर हे बघा सानपची भेळ पण आणलेली त्यांनी. तर मग आता बघू, वाटलं तर सोडू आत्ता, नाही तर मग उद्या सोडू ती. आता हे एवढं आहे म्हटल्यावर काय जाती का नाही पण ती नाही का, बघू आता.
हम्म.
चला आता मी आहे ना या डोसे बनवून घेते. हे बघा भाजी झालेली, भाजी उतरवून घेते आणि हा डोशाचा तवा ठेवते. तर माझा आहे ना हा डोशाचा तवा आहे ना, आम्ही म्हणजे किती आपण इकडे राहिला याच्या अगोदर घेतलेला आहे, पाच एक पाच हा पाच वर्ष होऊन गेले या तव्याला. पण हा तवा आहे ना मोठा खूप आहे, पण का बरं काय माहिती असा बेंड झालाय थोडासा, दिसतो का असा थोडासा बेंड झाल्यासारखा दिसतोय है, थोडासा तिरका मोठा असल्यामुळं का काय काय माहिती, पण असा थोडासा बेंड झाल्यासारखा दिसतोय.
हम्म.
तर मी एक आहे ना संकेतला घेतलेला होता ना, तर तो पण आहे माझ्याकडं. संकेतने काही नेला नव्हता तिकडं. हे बघा हा एक आहे ना संकेतला घेतलेला होता आम्ही, त्या भा त्याला भांडे घ्यायला गेलो ना तेव्हा घेतलेला होता हा. तर हा त्यांनी काही वजनामुळं नेला नाही, तेव्हा वजन जास्त झालेलं होतं म्हणून. मग हा पण मी वापरायला काढलेला होता, कधी ह्या तव्यावर करते कधी ह्या तव्यावर करते. मग आता ह्या मोठ्याच तव्यावर करते, हा छोटा ठेवून दिलेला आहे. तर चला आता डोसे करून घेते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा निघाला आहे व्यवस्थित. आता याच्यावर अशी भाजी टाकते आणि असा रोल करून घ्यायचा. मग मस्त क्रिस्पी क्रिस्पी झाला आहे बघ. दोन झाले म्हणून.
हे बघा उत्तप्पा बनवला आहे, त्याच्यावर वरतून कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि मिरची हे टाकलेले. आणि आता हे थोडंसं तेल टाकते. तुम्ही बसा हो का हो? हां बसा बसा, कसं लागतं सांगा. इथं थोडंसं होऊन देते हे दोन मिनटं. याला स्पंजी उत्तप्पा म्हणतात. तर हे बघा, आम्ही पहिले राहायचो ना पांडुरंग चौकामध्ये, तर तिथं पण असं एक गाडीवाला राहायचा ना, तर त्याच्याकडं छान भेटायचं असं स्पंजी उत्तप्पा. त्याचे ना असे याच्या निम्मेच राहायचे, असं एवढं तळ हाताच्या आकाराचे एवढेसे छोटेसे राहायचे, पण छान लागायचे एकदम मस्त ते पण. अजून आता नाही राहत नाही वाटतं तो तिथं.
राहतो तो तिथं अजून.
हा का, मस्त भेटतात ते बी.
हा.
बघू आपण पप्पांना खायला लावू, कसं लागतं विचारू त्यांना, नाही का? असं झालं आहे. परत उलटा केला आणि थोडंसं तेल टाकलं, असं एक ताट घेते आणि द्यायला. तर पप्पांना देऊन ये बरं, कसं लागतो त्यांना म्हणा खा. खाऊन
खाऊन बघा पप्पा कसा लागतोय.
नुसता प्लेन पण करता ना स्पंजी डोसा नुसता.
पण मग हा चा- खायला चांगला लागतो असं. टमाटे, कांदा, मिरची.
कोथिंबीर राहतं ना.
आणि अजून काय, डोसे हे याच्यातच म्हणजे आज दिवसभर आपण तेच खातोय. सकाळी इडली केली होती आणि आता हे तिन्ही आयटम केले. हे बघा झाले म्हणून हे बसले जेवण करायला, त्यांना तिखट लागलं वाटतं. <laughs> आणि हे बघा असे स्पंजी डोसे राहायचे, आम्ही आणायचो ना तिकडनं, तर असे एवढे स्पंजी डोसे राहायचे, एवढे असे एवढे. चला तर या तुम्ही पण जेवण करायला. जे जेवण करायलाच आम्ही डोसे उत्तप्पे केले. असं कसं चार पाच महिन्यातून एखाद वेळेस करतो आणि पूर्ण दिवसभर मग इडली, डोसा, उत्तप्पा, अप्पे हे असे तिन्ही चारही एक प्रकार करतो आणि खातो. तर चला आता जेवणामध्ये आम्ही हेच खाऊ राहिलो. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर भांडे वगैरे आवरले माझे आता. आणि हे बघा किचन पण आहे ना क्लीन करून घेतलेलं आहे पूर्ण. हे बघा हे इडली पात्र आहे ना वरती ठेवायचं राहिलेलं आहे, तर ते आता उद्याकडं वरती ठेवून देईल. आणि भत्ता पण काही सोडला नाही आम्ही, तो पण तसाच ठेवला. आता भाजी बाकीचंच भरपूर होतं. आणि किचन वगैरे हे बघा क्लीन केलेलं आहे. आणि ही भांड्याची पाटी आणलेली होती ना, तर तिच्यातच भांडे ठेवले. भरपूर भांडे बसतात ह्या पाठीमध्ये, मोठी इथं. आणि ह्या ना सुमित आणि मी दर दिवसभर पाण्याची बॉटलनीच पाणी पितो ना, म्हणजे समजतं किती लिटर पाणी पिलं आपण दिवसभरात. तर त्या बॉटल पण अशा संध्याकाळी ना घासून आणि पालथ्या घालते. हे बघा बेसिंग वगैरे सगळं काही झालेलं आहे आवरून आता माझं. आणि चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. इकडं सुमितने गाद्या वगैरे पण टाकलेले आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.